हाय, हॅलो, नमस्ते, श्री स्वामी समर्थ. कशा आहात तुम्ही सगळ्या? आशा करते मस्त असणार, मजेत असणार. आज सिम्पल ब्रेड, बटर आणि थोड्या भाज्या घालून असं सँडविच बनवत आहे. थोडं मला चीज आवडते म्हणून मी चीज टाकलेलं आहे. अदितीच्या बाबांना चीज आवडत नाही म्हणून त्यांना सिम्पल भाज्यांवालं सँडविच बनवत आहे. मुलींना आत्ताच किंडरगार्टन आणि अदिती स्कूलमध्ये गेलेली आहे. तर आता मी मस्त गरमागरम आमच्यासाठी सँडविच बनवत आहे. सकाळी कधीकधी एकदम लगबग असते, घाई असते मुलांची, आपली पण, आणि त्याच्यासाठी मग कधीकधी सिम्पल असा आपला ब्रेकफास्ट सँडविच आणि मस्त त्याच्याबरोबर चहा छान वाटतो. तर इथं मी सँडविच मस्त ग्रिल करण्यासाठी ठेवलेले आहे. तर साईडलाच मी आता मस्त गरमागरम चहा ठेवते. बाहेर खूप थंड आहे वातावरण, ठीक आहे, आता बर्फ वगैरे पडत नाही आहे, तरी पण वातावरण खूप थंड आहे, मायनसमध्ये अजून पण वातावरण आहे. तर चहा सकाळी सकाळी चहाची खूप आठवण येते. तर आता मी मस्त आमच्या दोघांसाठी चहा करणार. अदितीचे बाबा पण आज थोडं त्यांना बाहेरचं काम असल्यामुळे घरूनच काम करत आहे, तर माझं निवांत चाललं नाही. तर मग सकाळी सकाळी त्यांची पण टिफिनची थोडी गडबड असते, त्यात मुलींची टिफिन, त्यांचा टिफिन आणि नंतर सकाळचा नाश्ता, हे सर्व गडबड असते. पण आज ते घरी असल्यामुळे मग माझा ब्रेकफास्ट आहे तो मस्त निवांत चाललेला आहे. मुलींना सर्व करून दिले. मुलींना आज मी थोडं सकाळी शेवयाचा उपमा करून दिलेला होता. सिम्पल अगदी सँडविच बनवलेलं आहे मी. त्यामध्ये थोडंसं आपले शिमला मिरची टाकलेली आहे. इथल्या ज्या शिमला मिरची असतात ना खूप गोड असतात. मुलांना मी टिफिनमध्ये पण देते कट करून, खूप आवडीने खातात. तर त्यामध्ये शिमला मिरची, थोडंसं आपलं सॅलड टाकलेलं आहे आणि मी माझ्यासाठी चीज टाकलेले आहे. थोडा थोडा त्यामध्ये चिली सॉस टाकलेला आहे, कारण आपल्याला थोडं तिखट असलं ना की चवदार लागतं. आणि थोडं मी दोन बाजूला शेकून घेतलं आणि नंतर मग त्याला थोडं वरून बटर लावून परत शेकून घेतलं. मस्त आपले झटपट असे चीज सँडविच तयार होतात. मुलांना दिले तरी चालतात कधी कधी आणि आपल्यासाठी पण मस्त निवांत गरमागरम बनवून खायचे. तर इथं बघू शकता मस्त आपले सँडविच गरमागरम झालेले आहे आणि इथं चहा पण होत आहे. चहा थोडा उकडलेला आहे. आता मी त्यामध्ये दूध टाकून मस्त अद्रक वगैरे खिसून टाकलेलं आहे आणि मस्त सँडविच कापून घेते आणि आपला चहा आणि सँडविच तयार आहे. मस्त थोडं सकाळचा ब्रेकफास्ट करून घेते. नंतर मला थोडे सिटीमध्ये काम होते, तर मला तिकडेच जायचं आहे. ब्रेकफास्ट झाल्यानंतर थोडी तयारी करेल आणि थोडं आपलं जे घरची कामं असतात थोडीफार सकाळची, ते आवरून मी निघणार आहे बाहेर. तर इथं मस्त चहा वगैरे मी आता घेते आणि ब्रेकफास्ट करून मग बाहेर जाते. आणि बाहेरचं वातावरण पण आज खूप छान आहे. ऊन पडलेलं आहे थोडं थोडं, पण थंडी भयंकर आहे. मी दाखवते तुम्हाला. हे बघा, छान सूर्य निघत आहे. मी अदितीचे बाबा थोडे काम करत होते म्हणून मी चालली आज बसनी.
तर ऊन मस्त पडलेलं आहे, पण थंडी पण भयंकर. माझ्या हातामध्ये ग्लव्स नव्हते तर हात पूर्ण असे गोठलेले होते. आणि ते बघा, मी तिकीट एक्स्ट्रा काढून ठेवलेले आहे, कारण बऱ्याच वेळा मला सिटीमध्ये जाण्याचं काम पडते, म्हणून मी काय करते, तिकीट एक्स्ट्रा काढून ठेवते. तर हे जर्मनीचं तिकीट आहे, इथं आपण एक्स्ट्रा पण तिकीट काढून घेऊ शकतो, नाहीतर मग जातेवेळी आपल्याला ड्रायव्हरकडून तिकीट काढायला, इथं आपल्याकडे कसं कंडक्टर स्पेशल असतो तिकीट देण्यासाठी, इकडे ड्रायव्हर कडूनच आपल्याला तिकीट घ्यावं लागतं. तर इथं मी आलेली आहे सिटीमध्ये. सिटीमध्ये असंच वॉक करता करता मला शॉपमध्ये दिसलं जेंट्स लोकांच्या, मुलांच्या, सर्वांच्या शूजवरती मस्त 50-70% असे ऑफर लागलेले होते. जे विंटरचे शूज होत असतात ते काय करतात ते लोक, विंटर संपत आला की त्याच्यावरती खूप सारे अशा ऑफर देतात. तर असंच फिरत फिरत मी माझे कामं करत होते. थोडं मुलींसाठी क्रीम वगैरे घ्यायच्या होत्या, विंटरचे त्यांचे क्रीम वगैरे संपलेले होते, ते सर्व सामान घेऊन मी पोचले घरी. घरी आल्यानंतर खूप भूक लागलेली होती, कारण की फिरून फिरून मला बराच वेळ <laughs> झाला होता आणि सँडविच आणि चहा केव्हाचाच माझा जिरून गेलेला होता. तर घरी येताबरोबर मी आज मस्त भाजी बनवणार आहे. चेरी टोमॅटो, छोटे छोटे जे टोमॅटो असतात आपली, त्याची सिंपल अशी झटपट मी भाजी बनवणार आहे. तर एकदम सिंपल भाजी. इथं मी मस्त अद्रक लसूण कापून घेतलेलं आहे, एक मोठा कांदा कापून घेतलेला आहे आणि हे आपल्याला मस्त मिक्सरमध्ये बारीक कापून घ्यायचं आहे. मार्केटमध्ये इथं जर्मनीमध्ये तुम्हाला चेरी टोमॅटो इझी मिळतात. आपल्याकडे पण विंटरमध्ये खूप सारे चेरी टोमॅटो मिळतात, छोटे छोटे जे टोमॅटो असतात ती, आणि ती आपल्या मोठ्या टोमॅटोपेक्षा थोडी आंबट असतात जास्त. तर टोमॅटो पण मी छान स्वच्छ धुवून अर्धे कापून घेतले, छोटे छोटे, त्याच्यामुळे मी त्यांचे मोठे मोठे काप करून घेतले. आणि इथं तेल तापत ठेवलं, त्यामध्ये टाकलं मोहरी आणि नंतर थोडा कढीपत्ता आणि जे वाटण आपण करून घेतलेलं होतं ते वाटण मी त्यामध्ये घालून घेतले आणि छान आपल्याला याला परतवायचं आहे. तर इथं आपले जे बेसिक मसाले आहे ते मी टाकत आहे, जसे की थोडं लाल तिखट, गरम मसाला, धना पावडर, जिरा पावडर आणि हळद, हे सर्व टाकून आपल्याला फक्त मसाल्याला तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. तेल सुटेपर्यंत याच्यासाठी की आपला जो कच्चा मसाला आहे तो छान शिजलेला पाहिजे. हे बघा, इथं आपलं मस्त छान असं तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये आपण जे कट केलेले चेरी टोमॅटो आहे ते टाकून घ्यायचे आणि ते फक्त एक असं छान परतून घ्यायचे. त्याला फक्त आपला जो मसाला आहे त्याची कोटिंग लागायला पाहिजे. त्याच्या आतमध्ये थोडासा मसाला जास्त शिजून घ्यायचा नाही तर मग ते शिजून नाही घ्यायचे, नाहीतर मग ते मसाल्यामध्ये टोमॅटो असे मिक्स होऊन जातील, मेल्ट होऊन जातील, ग्रेव्हीसारखं होईल ते. म्हणून जास्त नाही, फक्त त्याला हलकं हलकं परतून घ्यायचं आणि नंतर त्याच्यानंतर मस्त त्याच्यामध्ये गरम पाणी करून टाकायचं. गरम पाणी याच्यासाठी, गरम पाणी टाकल्यानंतर छान आपल्या भाजीला तरी येते. जर तरी आवडत असेल तर गरम पाणी टाकू शकतात. तर आता पाणी इथं आपल्या आवडीनुसार आपल्याला भाजी किती पातळ पाहिजे, किती थिक पाहिजे त्यानुसार आपण पाणी टाकायचं. जास्त पातळ पण करायचं नाही, जास्त पाणी टाकायचं नाही, कारण मग तिला एवढी चव नाही लागत एकदम जास्त भाजी पातळ झाली की. त्याच्यानंतर मस्त चवीपुरतं त्यामध्ये मीठ आणि कोथिंबीर घालून मस्त एक उकड येऊ द्यायची.
जेणेकरून जे आपले टोमॅटो ते थोडेसे आतमधून शिजायला पाहिजे. जास्त पातळ भाजी करायची नाही, त्याने चव थोडी भाजीची कमी होते, कारण की यामध्ये बाकी काही नसते, तेवढी ग्रेव्ही असते. त्याच्यामुळे मस्त त्याच्याबरोबर आज मी बनवत आहे बाजरीची भाकर. ज्वारीचं पीठ माझं संपलेलं आहे म्हणून मी बाजरीचीच भाकर बनवणार आहे. आवडीनुसार आपण याच्याबरोबर भात, चपाती किंवा ज्वारीची भाकरी बनवून पण खाऊ शकता. मी मस्त इथं आज गरमागरम बाजरीची भाकर बनवत आहे. तर हे बघा, इकडे माझी एक भाकर होत नाही, ते इकडे आपली भाजी पण छान शिजलेली आहे. तुम्ही बघू शकता थोडेसे टोमॅटो मी शिजवलेले आहे, जास्त टोमॅटो शिजवलेले नाही. जर आणखी काही वेळ शिजवले तर ते एकदम त्याची ग्रेव्ही होऊन मिक्स होऊन जाईल भाजीमध्ये. आणि भाजी ना थंडी झाल्यानंतर थोडी आणखी पण थिक होते, म्हणून थोड्या वेळ आता मी गॅस बंद केलेला आहे. आणि इकडे आपली मस्त गरमागरम भाकर पण झालेली आहे, तुम्ही बघू शकता. मस्त भाकर चुरून घ्यायची, त्यामध्ये भाजी घ्यायची, कांदा, लोणचं जे पण काही तोंडी लावायला असेल ते तोंडी लावायला घ्यायचं आणि मस्त पोटभर आपलं घरचं जेवण जेवायचं. मस्त इथं आपली भाजी तोंडी लावायला मी मस्त माझ्याकडे मुळा होता, थोडीशी काकडी, लोणचं आणि भाकरी आपलं मस्त चुरून मी आता पोटभर जेवण करणार आहे. कामं खूप होते, कामं तर आपले होतच राहणार आहे, पण आधी पोटपूजा नंतर बाकीचे जे कामं आहे ती करणार आहे. तर मुलींना आता स्कूलमधून घेऊन आलेली आहे मी. आज थोडं त्यांना लवकरच आणलं होतं आणि कपडे वगैरे मी मशीनला आधीच लावलेले होते, मशीन पण झाली होती, पण मी आधी माझी पोटपूजा करून घेतली. तर अन्वीचं चालू होतं की ना तो पूर्ण कपड्यांचा टप मला न्यायचा आहे, मला उचलायचा एकटीला, आणि एकटीला उचलता येत नव्हता तिला, तरी पण नाही मला उचलून न्यायचा आहे तो, असं तिचं चालू होतं. आणि आता कसं विंटर चालू आहे त्याच्यामुळे गॅलरीमध्ये कपडे मी घालू शकत नाही, तर इकडे सेपरेट असं एक तळघर असते, तळघरामध्ये एक वेगळी जागा असते की जे बिल्डिंगवाले सर्व लोक कपडे तिथे वाळू घालू शकता. तर इथं प्रत्येकाजवळ इथे दरवाजाची चाबी असते. तर बघा मी तिला नाही नाही म्हणत आहे की तू उचलू नको, ते तुला पायावरती पडेल वगैरे, मला भीती वाटत होती आणि ती उचलून फिरत होती घरामध्ये. तर हे बघा अशी एक मोठी खोली असते, तिथं सर्व तार वगैरे लावले असते, आपले आपले जे कपड्यांचे स्टँड असतात ते इथं तुम्ही आणून लावू शकता.
बेबी आणि ते झोपेला मी असं करते. हे इथे बेबीच अंदर आहे, पण ते मी त्याला बाहेर राहू दिला घरात. आणि आता ते थोडंसं
आशा करते की अन्वी काय काय बोलली असणार ते तुम्हाला समजलं असणार. दिवसभर नुसतं तिची बडबड चालू असते. तर तुम्ही बघू शकता इथं छान त्यांनी तार लावून, हे सर्व बिल्डिंगवाल्यांनीच केलेले आहे आधीच. तर छान तिथं तार लावलेले आहे, स्टँड वगैरे तिथं सर्व आणून ठेवतात. आणि मी इथं कपडे सुकू घालत होती आणि बाजूलाच मुलींचं खेळणं चालू होतं.
मोठे मोठे बाबाचे पण मोठे दिसे बाई, बाबाचे पण मोठे, बाबाचे छत्री. आता आमचे 1 2 3 4 6 9 6 1 9 10. Okay, 1 2 3 4 5 6 7 8 9 10. आणि 10 म्हटलं होतं. परत आता मी झिरो करते. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. हाय. काय हे तिथे पाय दिसते. टॅगू.
वर गेली तुझी.
Okay. Okay. अगो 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 इथे इथे.
काय झालं एवढं हसायला?
Okay. 5 6 7 8 9.
माझे सर्व कपडे वगैरे सुकून झाले इथे आणि मुली मस्त एन्जॉय करत होते. त्यांना बघून मला पण बरं वाटत होतं, कारण हिवाळ्याचे असे दिवस असतात, त्यांना पण कुठं बाहेर खेळायला जाता येत नाही, तर घरामध्येच खेळतात बिचाऱ्या. कामं आणखी खूप पडलेले आहे, सकाळच्या स्वयंपाकाची तयारी पण करायची आहे, पण आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. आशा करते आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडलाच असणार आणि रेसिपी कशी झाली नक्की करून बघा, खूप छान आणि झटपट बनते. आणि आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन आला असणार तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रेसिपी आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करायला पण विसरू नका. चला मग परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, मस्त राहा. Bye bye.